वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या पुजा खेडकर यांच्या आई आरोपी असलेल्या मनोरमा खेडकर यांच्यावर पुणे पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पौड पोलिसांनी खेडेकर यांना नोटीस बजावली असताना देखील खेडेकर या फरार झाल्या होत्या. मात्र काल रात्री मनोरमा खेडेकर यांना महाड तालुक्यातील हिरकणीवाडी येथील एका हॉटेलमधून अटक करण्यात आली आहे. पाचाड विभागातील हिरकणीवाडी इथं मनोहर अवकीरकर यांच्या पार्वती हॉटेलमधून मनोरमा खेडेकर यांना ताब्यात घेतलं.
मैम आपने मैम मैम आपने क्यों थ्रेटन किया था फार्मर्स को?
माइक नीचे रखो, माइक.
मैम, आपने क्यों पिस्टल निकाली थी फार्मर्स पे? मैम, आपने क्यों पिस्टल निकाली थी? आपने वर्कर्स को, मेट्रो वर्कर्स को भी थ्रेटन किया था ma'am.
Please, एक second, please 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 please. अरे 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 अरे.